मुख्यमंत्री सहायता निधीतून तीनशे कोटींचं वाटप झालंय. जनहिताच्या मदतीचा नवा उच्चांक गाठलाय. मुख्यमंत्री सहायता निधीमधून आतापर्यंत तीनशे कोटींचं वाटप झालंय. जनहितासाठी हे वाटप झालेलं आहे आणि जनहिताच्या मदतीचा नवा उच्चांक त्यामुळे गाठला गेलाय. तर या मदत निधीच्या बाबत अधिक माहिती देत आहेत कक्षप्रमुख मंगेश चिवटे, पाहूयात.
नमस्कार. राज्याचे संवेदनशील मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता कक्षाच्या माध्यमातून तीनशे कोटीच्या मदतीचा अनोखा विक्रम रचला गेला आहे. मुख्यमंत्री वैद्यकीय कक्षाच्या माध्यमातून समाजातील दुर्धर आजारांनी ग्रस्त असलेल्या रुग्णांच्या शस्त्रक्रियांच्यासाठी अर्थसहाय्य करण्यात येतं. गेली दोन वर्ष एक महिन्यांमध्ये तब्बल छत्तीस हजार पेक्षा अधिक दुर्धर आजारांनी ग्रस्त रुग्णांच्या शस्त्रक्रिया या मुख्यमंत्री वैद्यकीय मदत कक्षाच्या माध्यमातून करण्यात आल्या असून यासाठी तब्बल तीनशे एक कोटी रुपयांचं अर्थसहाय्य वितरित करण्यात आलं आहे. मुख्यमंत्री वैद्यकीय मदत कक्षाच्या माध्यमातून अर्थसहाय्य मिळवण्याची प्रक्रिया ही संपूर्णतः निशुल्क असून यासाठी रुग्णांनी तसेच रुग्णांच्या नातेवाईकांनी थेट अर्ज करावा हे विनम्र आवाहन देखील या निमित्तानं आम्ही करत आहोत. तसेच या कक्षातून अर्थसहाय्य मिळवण्यासाठी आता मुंबईत मंत्रालयात येण्याची बिलकुल आवश्यकता नाही. यासाठीचा टोल फ्री क्रमांक आहे शहाऐंशी पन्नास पाचशे सदुसष्ट पाचशे सदुसष्ट. या टोल फ्री क्रमांकावर आपण कॉल करून मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधीचा अर्ज मिळवू शकता.
तर मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधीतून मोठ्या प्रमाणामध्ये वाटप झालेलं आहे, जनहितासाठी हे वाटप झालेलं आहे. त्यानंतर याचा उल्लेख संसदेमध्ये सुद्धा करण्यात आलेला आहे. गौरवपूर्ण उल्लेख हा संसदेमध्ये करण्यात आला आहे.
सदस्य श्री नरेश म्हस्के जी.
दवाखान्याची सुद्धा व्यवस्था करावी ही माझी विनंती.
म्हणाला, आमच्या महाराष्ट्रामध्ये ही मुख्यमंत्री सहाय्यता निधी जो कक्ष माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली सुरू आहे, दोन वर्ष एक महिना त्यांचा कालावधी आहे. त्यांनी एकूण छत्तीस हजार एकशे ब्याऐंशी रुग्णांना एकूण अर्थसहाय्य तीनशे एक कोटी अर्थसहाय्य या दोन वर्षामध्ये दिलेलं आहे आणि केवळ बहात्तर तासामध्ये अर्ज केल्यानंतर लोका रुग्णाला अर्थसहाय्य मिळतं. देशामध्ये आदर्श ठरेल असं माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी काम केलं आहे आणि त्याचं अनुकरण इतर देशांनी इतर राज्यांनी सुद्धा करणं गरजेचं आहे. अनेक
माहिती द्यायला बरोबरच माझ्या दवाखान्याची सुद्धा व्यवस्था करावी.
माननीय सदस्य श्री नरेश म्हस्के जी.